जालना जिल्ह्यातील तुपेवाडी शिवरामध्ये जीव विहिरीत कोसळून झालेल्या अपघातामध्ये सात वारकऱ्यांचा जखमींची येथे जाऊन पेडखे त्यांचीच विचारपूस केली ते सर कसे बोलणार मदत तर मिळणं गरजे आमचे काय आता वारकरी बांधवांचे येणार नाहीत परंतु आता पाठीमागच्या आधार लागतो म्हणून त्यांना निधी तर जास्तीचा द्यायलाच पाहिजे आणि त्यांचे कुटुंबातले नोकरीतला घेतलेच पाहिजे जेणेकरून आता कर्ते बांधव गेलेत आणि वारकरी संप्रदायातले इथे वारकरी आहेत आणि वारकऱ्यांना तातडीचा नाही पाहिजे तिथं ही नाही पाहिजे आता हे दुःख शेवटी परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला शक्ती दे आणि द्यावीसुद्धा कारण ही खूप दुर्दैवी आणि वाईट घटना घडली कळाल्याबरोबर कर्मलच नाही आणि आताही बघावं पण नाही वाटत इतकं वाईट झालं परंतु त्यांच्या कुटुंबाला ईश्वर नक्की नक्की शक्ती दे आणि यातून या दुःखातून बाहेर पडायला त्यांना बळी मिळत भेट घेतली भेट घेतली काय हे कोणत्या शब्दात बोलावं नाही कळत की वारकरी संप्रदायातील हे सगळे बांधव विठुरायाच्या पंढरीच्या दर्शनाला गेले होते काळाने खूप विश्वासघात केला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला आहे सगळ्यांचा आम्ही काही पेशंट चांगले त्यांनाही भेटलो सगळ्यांना म्हणजे आता काय अवघड आहे खरंच बोलायसारखं नाही आहे कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगरसुद्धा पोचळला आहे त्यांच्या आणि आमच्यासुद्धा आयुष्यातली खूप मोठी वाईट दुर्दैवी घटना आहे सरकारनं मात्र लक्ष दिलं पाहिजे कुटुंबाला मोठा हातभारही लावला पाहिजे मायाचा हातही फिरवण्याची गरज आहे ते आता लय वाईट झालं लय अतिवाईट झालं त्या सर सरकारने मृतांना मदत जाहीर केली आहे जखमींची